मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी चिकन ग्रेव्ही दाखवणार आहे तुम्हाला, चला पाहूया. किलो चिकन आहे, कांदा, टमाटर, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ, अद्रक, मिरची, चार लसूण, काळी मिरी, तीन तीनच घेतले, काळी मिरी, इलायची, लवंग. हे बघा, काळी मिरी, इलायची, लवंग आणि हे सगळं मी मिक्सरला बारीक करणार आहे. आणि ही कोथिंबीर, हे सगळं बारीक करणार आहे मिक्सरला. आणि खोबरं नाही टाकणार आहे का, चमचे तेल टाकते. तेजपत्ता पण टाकते. आता आपला लाल झालाय, आता मी टमाटर टाकते. टाकते, कांदा गळेल. तेच वाटून ठेवलेली होती ना, कोथिंबीर, खडे मसाले, लसूण, अद्रक, मिरच्या, हे आता मी टाकते. आणि ह्याच्यामध्ये मी खोबरं नाही टाकलेले, बिना खोबऱ्याचं बनवते. टाकते. हे सगळं टाकते. हे बघा, पाणी टाकते. आणि जास्ती ग्रेव्ही नाही करणार आहे, कारण की उद्या गुरुवार असला कारणामुळे गुरुवारचा आम्ही खात नाही, त्याच्यामुळे जरासा रस्सा करते.
जास्त ग्रेव्ही नाही करणार आहे, उद्या गुरुवार असल्या कारणामुळे फक्त एकच सिटी देणार आहे मी. चिकन आपलं झालेलं आहे, हे बघा. मीडियम चिकन ग्रेव्ही बनवली मी. भात, चपाती आणि कांदा, टमाटर तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकतात. माझी रेसिपी आवडली असेल तर मला व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.